चाळीसगाव तालुका ना तुमचा?
हो.
चाळीसगाव तालुक्यातील काय नाव तुमचं?
शरद बाजीराव पाटील.
शरद बाजीराव पाटील.
पाटील.
आणि गाव कोणतं प्रॉपर?
रांजणगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
जळगाव. बरं, स्थायिक कुठे आहे सध्या?
चाळीसगाव.
चाळीसगावला. स्वतःचं घर आहे का काय आहे तिथं तुमचं?
फ्लॅट आहे.
फ्लॅट आहे तुमचं स्वतःचं?
हो.
बरं, वडील, आई वडील?
वडील नाही, आई आहे.
वडील नाही, आई आहे. आई आणि तुम्ही दोघं राहता?
हो.
आणि तुम्ही काय काम करतात मग आता?
Construction supervisor.
Construction supervisor. बरं, मग आता काय पेमेंट आहे तुम्हाला?
21,000.
21,000. आणि जन्मतारीख काय तुमची?
18/7/88.
88चा जन्म आहे. बरं, आता मुलगी कशी पाहिजे मग? हां, गरीब घरची, समजून घेणारी, जीव लावणारी, प्रपंच करणारी असंच पाहिजे ना?
हो. हो. हो.
आता या फ्रॉड होऊ लागले, पळून जाणारी तशी नसावी, बरोबर ना?
हो.
हां, पण एखादी घटस्फोटित विधवा असली तर चालेल का?
हो.
चालेल ना?
हो.
कारण आता मुली भेटत नसल्यामुळं करू लागले लोक. हां.
हो.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9766843311.
बरं बरं, तुमची ही माहिती यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकला टाकली चालेल ना?
हो.
हां, मोकळा म्हणा, हो म्हणा.
हो.
<laughs> कारण मित्र काय म्हणन, नातेवाईक काय म्हणन, भाऊबंद काय म्हणन, ते गेले तिकडे चुलीत.
हो.
आता कोणाचा विचार करायचा नाही, कारण सगळ्याचा विचार करून आपली एज मर्यादा वाढत चालली.
नाही.
हां, आपल्याला त्यांचा दोष नसतो, आपलं शिक्षण म्हणा किंवा परिस्थितीनुसार आणि मुलीची संख्या कमी झाल्यामुळं नातेवाईक आणू शकत नाही, मित्र आणू शकत नाही, शेजारी आणू शकत नाही. आता आणू शकतो यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुक. हां, आणि वधूवर आमच्यासारखे, सोनवणे साहेबासारखे मोफत सेवा देता यूट्यूब चॅनलवर, इंस्टाग्रामवर. ज्यांना पटतं ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करतील. कोणालाही फी भरायची गरज नाही, डायरेक्ट टू डायरेक्ट. हां.
चालेल.
मग तुमचा परत नंबर सांगा कडक आवाजात.
9766843311.
हां, मग एखाद्या मुलीला मुलाचा स्वभाव, दिसणं, फ्लॅट स्वतःचा आहे असं वाटलं तर ते डायरेक्ट कॉल करतील, मुलीचे आईवडील करतील, तर मुलगी करेल. आणि व्यवस्थित आपली माहिती द्यायची. फक्त माहिती देताना खरी खरी द्यायची, कुठलीही खोटी माहिती द्यायची नाही. माझ्या कार्यातून आतापर्यंत 4000 मुलामुलींची लग्न जमली. पण मी सरळ सांगतो बाबांनो, माहिती खरी द्या. हं? खोटी माहिती देऊन लग्न जमू शकतं, पण ते टिकत नाही. हां, फ्लॅट असेल तर फ्लॅट सांगायचा, नसेल तर नाही सांगायचं. हातावरलेचं लग्न जमतं, हाटीलीच भाषा धुणाराचंही लग्न जमतं. फक्त काय, खरं सांगून जमतं आणि खरं हे कायमस्वरूपी टिकतं.
कोणत्या मुलीला धोका देऊन लग्न करायचं नाही. तिला अशी अशी माझी परिस्थिती आहे, असा माझा फॅमिली बॅकग्राऊंड आहे, तुम्हाला जर योग्य वाटले तर बघा, विचार करा. त्यांना योग्य वाटलं तर निश्चित करेल. अशा पद्धतीने खरी माहिती देऊन आपण लग्न करायचं. हं? मी अक्षरशः हातावरल्या मुलाचं एक शिर्डीला भोजनालयात काम करणार मुलगा होता, बाळू दगू गायकवाड, आवरळीचा, कन्नड तालुका. अक्षरशः काहीच नव्हतं, घर नव्हतं, दार नव्हतं, काय नव्हतं. बीड जिल्ह्यातली मुलगी होती, पण मुलगा निर्व्यसनी होता. मग शिर्डीला भोजनालयात कामाला होता. यांनी दिली. यांनी तिला क्लिअर सांगितलं का आमची मुलीचा घटस्फोट झालेला आहे, हा प्रथम मुलगा होता. आता त्यांना दोघाला एकमेकाची पसंत पडली. आज त्यांचा संसार आनंदात आहे, सुखात आहे. शिर्डीला दोघं अगदी आनंदात आहे. एक त्यांना मुलगी झाली आणि अगदी समाधानी आहे. तसं तुम्हाला एखादी घटस्फोटित विधवा जर भेटली, कारण काय आहे, आपली परिस्थिती मध्यम आहे. श्रीमंत घरातल्या, चांगल्या घरातल्या मुली आपल्या तयार होणार नाही, पण आपल्याला लग्न करणं गरजेचं आहे. आयुष्यभर असं राहण्यापेक्षा एखादी घटस्फोटित विधवा भेटली तर काही हरकत नाही. जगाचा काही विचार करायचा नाही. पाहुणे नाव ठेवतील, शेजारी नाव ठेवतील, कोणाचाही कधी विचार करायचा नाही. आपला स्वतःचा विचार करायचा आहे. कारण आपल्याला 2 दिवस पाहुणा आपण कुठं गेलं तर 2 दिवस भाकरी घालू शकतो, नंतर कोणी आपल्याला ते करेन का नसतं. म्हणून विधवा घटस्फोटी जरी मुलगी असली, उलट त्या मुली चांगल्या असतात का, त्यांच्या जीवनात त्यांच्या जो त्यांना त्रास झालेला राहतो, दुसऱ्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्या मुली खूप चांगल्या वागतात. आता मला अनुभव आले, मी 2-4 घटस्फोटी मुलींची लग्न जमले ना, एकदम त्यांच्या आनंदात संसार चालू आहे. अक्षरशः आमच्या तालुक्यातला मुलगा होता आणि इथं औरंगाबादची मुलगी होती. एक अपत्यसह त्या मुलानं स्वीकारलं आणि आज त्याचा प्रपंच आनंद आहे. ते मस्तपैकी किराणा दुकान टाकून दिली सासऱ्यांना, दोघं मस्त किराणा चालवतात. असेच अनेकांची उदाहरणं आहे. म्हणून घटस्फोटित विधवा मुलीला कधी नाव ठेवायचं नाही. फक्त काय समजून घेणारी पाहिजे आणि आपल्या परिस्थितीची कल्पना तिला क्लिअर द्यायची आणि तो संसार आनंदात होतो. तर मग आता ही माहिती तुमची टाकून यूट्यूब चॅनल, इंस्टाग्रामला, काही अडचण नाही ना? हां हां, <laughs> टाकायचं, चला मग, काय अडचण नाही.